ज्ञानप्रबोधिनी पहिली चाचणी झाली तेव्हा मानसी हायेस्ट मार्क मिळून तीन विषयात पास झाली. या निकालानं शाळेतील मुख्याध्यापिका ते सर्व शिक्षकांना एक सुखद धक्का बसला, कारण ज्ञानप्रबोधिनीतील शिक्षणाची पातळी इतकी अवघड होती. त्यांचा शाळेचा स्वतःचा एक स्वतंत्र अभ्यास होता, इतिहास हा विषय स्वतंत्र होता, शिवाय सहामाही पद्धत नव्हती. दहावी बोर्डासारखं प्रत्येक विषयाचं पूर्ण पुस्तकच्या पुस्तक म्हणजे एकेका विषयात बावीस किंवा चोवीस धडे असायचे. तेवढ्या सर्व धड्यांचं प्रत्येक विषयाचं पूर्ण पुस्तकच वार्षिक परीक्षेला अभ्यासाला असायचं. त्यामुळे मानसीकडून मला सर्व पाचही विषयांचे चोवीस चोवीस धडे समजून उमजून पाठ करून घ्यावे लागायचे. त्यासाठी रोज न चुकता साडेचार ते पाच तास पहिलीपासून अभ्यास घ्यावा लागायचा. मी तिला दुपारी विश्रांती द्यायची, पण माझं स्वतःच मात्र पहाटे पाच पासून चालू झालेलं काम रात्री दहाला संपायचं. तेव्हा रात्री दहाला मी पाठ टेकायची. रात्री अंथरुणात पडल्यावरही डोक्यात उद्याच्या दिवसाचं नियोजन चाललेलं असायचं. उद्या काय आणि किती शिकवायचं आहे, मला रात्र सुद्धा कधी संपेल आणि कधी दिवस उजाडतो व मी मानसीला काय आणि किती शिकवू असं व्हायचं. मानसीच्या अभ्यासाची एक शिस्तशीर पद्धत मी तयार करून तशी सवय लावून घेतली. तिला प्रत्येक धड्यातला शब्दान शब्द समजावून सांगून सतत नीट उच्चार करून घ्यावा लागायचा. प्रत्येक ओळीतील प्रत्येक शब्द उलट सुलट फिरवून त्याच्यातून अनेक प्रश्न तयार करत तिची पक्की तयारी केली होती. यातून एवढंच माहित होतं की शाळेने कसाही प्रश्न विचारला तरी त्याचं उत्तर तिला यायलाच हवं. दहावीला ज्या पद्धतीनं आपण अभ्यासाची तयारी करून घेतो त्याच पद्धतीनं तिचा अभ्यास घ्यायला मी सुरुवात केली होती. पहिल्या चाचणीतील तिच्या या निकालामुळे तिच्याकडून अपेक्षा वाढल्या. या अपेक्षांबरोबर माझी जबाबदारीही वाढली. पहिलीच्या वर्गातील परीक्षांना सुद्धा अतिशय अवघड प्रश्नपत्रिका असायची. धड्याखाली जे प्रश्न असतात त्यातले प्रश्न कधीच परीक्षेला विचारलेले नसायचे.
पेपरमध्ये वेगळेच फिरवून फिरवून विचारलेले प्रश्न असायचे, त्यामुळे कधी कुठला कसा प्रश्न विचारतील याची खात्री देता येत नव्हती. एकदा मी शाळेतील ग्रंथालयात गेले तर तिथे काही पालक अगोदरच्या प्रश्नपत्रिका घेत होते. तोपर्यंत मला हे माहीतच नव्हतं. जेव्हा मला हे माहीत झालं तेव्हा मी प्रश्नपत्रिकेच्या झेरॉक्स काढून घेतल्या. त्यातून खूप सराव प्रश्नपत्रिका मिळाल्या, प्रश्नांचे विविध नमुने मिळाले, पण तरीही आधीच्या पेपरमधील प्रश्न पुन्हा कधीही रिपीट होत नव्हते. शाळेच्या पेपरचं ते वैशिष्ट्य होतं आणि त्याची तयारीला मदत झाली. हे प्रश्न उत्तर शिकवताना सगळी उत्तरं मी तिच्याकडून समजून उमजून मग वदवून घ्यायचे, स्वतः म्हणायचे, मग तिला म्हणायला लावायचे. यातून तिचा खूप सराव होत होता. तिला पूर्ण धडा समजल्यावर पाठांतर करताना मी स्वतः आधी तिच्याबरोबर एकदा म्हणायचे, मग तिच्याकडून म्हणून घ्यायचे, नंतर दोघीही एकत्र म्हणून तिचं पाठांतर करून घ्यायचे. मी शिकवताना बोलायचे, शिकवून झाल्यावर पाठांतर करताना म्हणायचे, प्रत्येक वाक्य मी म्हणायचे, मागे मानसीला म्हणायला लावायचे. असं दुपारनंतर चार पाच तास सतत माझं बोलणं चालू असायचं. मी म्हणत असताना, एखादी गोष्ट समजावत असताना मानसी ते बघत असायची, पण माझं सातत्यानं तोंड चालू असायचं. त्यामुळे बोलून बोलून घशात इतकं घर्षण झालं की सहामाहीच्या परीक्षेनंतर माझ्या घशात जखमा झाल्या. सहज थुंकलं तरी तोंडातून रक्त पडायचं. इतक्या जखमा घशात झाल्या होत्या. त्यामुळे माझं टेन्शन वाढलं. वाटायला लागलं की थुंकीतून रक्त येतंय म्हणजे टीबी झाला की अजून काही झालं. कुणाला बोलायला सांगायला भीती वाटू लागली आणि नक्की काय होतंय हे बघण्यासाठी पुन्हा पुन्हा मी थुंकायचे. त्या थुंकीत पुन्हा पुन्हा रक्त पडायचं. एकदा चुकून मानसीच्या बाबांनी माझ्या थुंकीतलं रक्त बघितलं आणि पाहून तेही घाबरले. त्यांनी तात्यांना सांगितलं. मग तात्या गुलाबशहा डॉक्टरांकडे घेऊन गेले. ते आमचे फॅमिली डॉक्टर होते. त्यावेळी माझ्या घशाच्या उपचाराबद्दल नंतर बोलले. आधी ते माझ्याशी मानसीबद्दलच बोलू लागले. मग त्यांनी नंतर माझ्या घशाकडे पाहिलं, व्यवस्थित तपासलं. तेव्हा ते म्हणाले, तुझ्या घशातच जखमा झालेल्या आहेत. आता तुला एक महिना घशाला पूर्ण आराम द्यावा लागेल, घशाची काळजी घ्यावी लागेल. एक शब्दही तुला आता बोलता येणार नाही, तरच हा घसा बरा होईल, नाहीतर तू बोलू शकणार नाहीस. शिवाय असंही सांगितलं की आता तूच खाणाखुणा करून इतरांशी संवाद साधायचा.
या गोष्टीला आता हाच एक इलाज आहे. त्यावेळी त्यांनी तीन प्रकारच्या गुळण्या करायचं औषध दिलं आणि अँटीबायोटिक दिलं. औषधाबरोबरच न बोलण्याचं कडक पथ्यही सांगितलं, परंतु फार तर आठ दिवसच मी हे पथ्य पाळलं. मी ठरवलं होतं की हातवारे करून खाणाखुणाने तिला अजिबात शिकवायचं नाही. म्हणून इतर कुणीही तिच्याशी बोलायला लागलं तर तोंडानच बोला, खाणाखुणा करू नका असं सांगायचंय. मानसीशी कोणी असं बोलू लागलं की तिलाही सांगून ठेवलं होतं, कोणी हातवारे करू बोलू लागलं तर त्याला सरळ विचारायचं, तुला बोलता येत नाही का? त्यामुळे खाणाखुणा करणं हे मी कटाक्षानं टाळलंच होतं. शिवाय मुंबईच्या शाळेतही कोणत्याच शिक्षिका खुणा करून बोलत नव्हत्या. मग आता मी खाणाखुणाने कसं बोलू? त्या पाच वर्षाच्या कालावधीत प्रथमच आठ दिवस तिचा अभ्यास थांबवला होता. अस्मिता जवळेकर ही मानसीच्या वर्गातली मैत्रीण होती. तिचे बाबा ती पहिलीत असतानाच एकदा दिवसभरासाठी तिला आमच्या घरी घेऊन आले. ते सोडायला आल्यानंतर मानसीला ऐकू येत नाही म्हणून ती बोलते की नाही हे माहीत नसल्यामुळे ते हातवारे करून मानसीशी बोलायला लागले. मी त्यांना सांगत होते, अहो हातवारे करू नका, तुम्ही तिच्याशी बोला, तुमचं बोलणं तिला समजेल. तरीही ते बोलताना हातवारे करूनच बोलत होते. त्याचं असं हे हातवारे करणं अस्मिताने पाहिलं होतं. दुसऱ्या दिवशी झालं असं, अस्मिता ही शाळेत मानसीशी हातवारे करूनच बोलायला लागली. ती हातवारे करायला लागली की तिचं पाहून दुसरा मुलगा, मग तिसरा मुलगा, तीन चार मुलं तिच्याशी हातवारे करूनच बोलायला लागले. त्या दिवशी शाळा सुटली आणि मी पायऱ्या उतरून येऊ लागले. बघते तर काय, तिच्या दोन्ही बाजूची मुलं तिच्याशी हातवारे करत बोलत होती. मला त्या गोष्टीचा धक्काच बसला. ही मुलं अचानक अशी हातवारे का करायला लागली तेच कळेना. मानसीला जवळ घेतलं, त्या दोन मुलांनाही जवळ घेतलं. मी त्यांना विचारलं, का रे केदार, असं हातवारे का करतोस? मग मी मानसीला विचारलं, पण तिला हातवारे हा शब्दच माहित नव्हता, म्हणून मी तिला तू हात का करते ते विचारलं. मग ती मला म्हणाली, काल अस्मिताचे बाबा घरी आले होते, ते माझ्याशी हातवारे करून बोलले, ते अस्मिताने पाहिलं आणि अस्मिताही तसंच बोलू लागली. अस्मिताने हात केला म्हणून हे पण हात करतात. त्या दोन मित्रांना मी जवळ घेतलं. आता तुम्ही मानसीशी हातवारे करून काय बोलत होता?
ते हातवारे न करता तिच्याशी बोला. मग मानसीला सांगितलं, मानसी आता केदार काय बोलला, मग आता त्याचं तू उत्तर दे. मानसीने त्याच्या प्रश्नाचं उत्तर दिलं. मग दुसऱ्या मुलालाही त्याच पद्धतीने तिच्याशी बोलायला लावलं. मानसीने त्याच्याही प्रश्नाचं उत्तर दिलं. मग त्यांना समजावून सांगितलं, तुमच्या एकमेकांचं बोलणं तुम्हाला समजतं, मानसीही बोलते ना, मग हातवारे कशासाठी करता? अशा पद्धतीनं सगळ्यांना समजावत हातवारे करून तिच्याशी बोलणाऱ्यांना संवादानं बोलायला सांगितलं. अशा प्रकारे सात आठ दिवस रोज कोण ना कोण वर्गात हातवारे करून तिच्याशी बोलत होतं. शाळा सुटल्यावर रोज तिला विचारायची, आज कोणी हात करून बोललं का वर्गात? तेव्हा ती नाव सांगायची. मग मी त्या मुलाला बोलावून मानसीशी हातवारे न करता बोलायला लावायची. तेव्हापासून रोज मानसीला आणायला शाळेत गेलं की कोणीतरी एक मित्र किंवा मैत्रीण हातवारे करत यायची. मग पुन्हा त्या मुलांना जवळ बोलावून मानसीशी बोलायला लावायची आणि सांगायची, ती बोलते, तिच्याशी तुम्ही बोला, तुम्हाला तिचं बोलणं समजलं नाही तर तिला वहीत लिहून दाखवायला सांगा, पण तिच्याशी बोला. सगळी मुलं काकू आम्ही तिच्याशी बोलतो असंच म्हणायची. अशा प्रकारे रोज शाळेत गेल्यावर आठ दिवस असा पिच्छा पुरवून मग आठवड्यानंतर तिच्याशी बोलताना मुलांचं हातवारे करणं बंद झालं आणि सगळीच मुलं तिच्याशी हळूहळू बोलू लागली. नंतर कधीही हातवारे आणि खुणाने कुणीही तिच्याशी बोललं नाही. त्या काळात हे केलं नसतं तर माझ्या सगळ्या कष्टांवर, मेहनतीवर पाणी पडलं असतं, पुढचं बोलणं अवघड झालं असतं, पण तिच्याशी कोणी संवाद साधला नसता. एक गोष्ट मात्र खरी, लहान मुलं फारच निरागस असतात आणि निष्पाप असतात. तिच्या वर्गातल्या सर्व मुलांनी तिला आपलंसं करून आपली मैत्रीण मानलं, तिच्याशी मैत्री केली. तिच्या सर्व शिक्षिका ज्यांना आम्ही ताई म्हणायचो त्या नीनाताई, चित्राताई, सविताताई, रजनीताई, प्रतिभाताई, वीणाताई या सर्वांनी तिच्याशी नेहमी बोलूनच संवाद साधला. जसं मी त्यांना सांगितलं होतं अगदी तसंच. कोणीही हातवारे करून कधीही तिच्याशी बोललं नाही. मानसीच्या बाबतीत हे समजून घेणं खूप महत्वाचं आणि गरजेचं होतं. तसं सहकार्य त्यांनी केलं होतं. त्यांना हेही सांगितलं होतं की आम्हाला सहानुभूती नको, पण सहकार्य हवं आहे. इतर मुलांसारखीच तिला वागणूक द्या. इतरांप्रमाणे तिचं चुकलं तर तिलाही शिक्षा करा. ती त्यांच्यातलीच एक आहे असं समजून तिला वागवा, अशी मी नीताताईंना विनंती केली होती. तसं त्यांना तिला वागवलं आणि शिकवलंही.